हातकणंगले औद्योगिक वसाहतीकडे जाणाऱ्या मार्गावर चौगुले खोत गल्ली येथे भाड्याने घरात राहणाऱ्या महिलेचा अनैतिक संबंधातून दोरीने गळा आवळून रुपाली दादासो आवडे या महिलेचा खून झाल्याची घटना आज उघडकीस आली आहे. या घटनेबाबत नागेश गुड्डाप्पा काळे, राहणार आगाशी नगर मलकापूर, सध्या राहणार माळवाडी हिंगणगाव यांना हातकणंगले पोलिसात फिर्याद दिली आहे. हातकणंगले पोलीस व घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की हातकणंगले येथील राजदीप खोत यांच्या मालकीच्या घरी मयत रुपाली दादासो गावडे, वय 28, सध्या राहणार हातकणंगले, मूळ गाव बागणी, तालुका वाळवा, पण 6 वर्षापासून माहेरी हिंगणगाव, तालुका हातकणंगले येथे राहत होती व 4 दिवसापूर्वी हातकणंगले येथील खोत चौगुले गल्ली येथील राजदीप खोत यांच्या मालकीच्या खोलीमध्ये भाडेकरू म्हणून राहण्यास आली होती. मयत रुपाली गावडे ही गेल्या 6 वर्षापासून विभक्त राहत होती. दरम्यान संशयित आरोपी प्रकाश शेखर हदिमनी, वय 35, राहणार हिंगणगाव, तालुका हातकणंगले यांच्यात अनैतिक संबंध होते. मात्र संशयित आरोपी प्रकाश हदिमनी हा नेहमी तिच्यावर चारित्र्याचा संशय घेऊन भांडण करायचा. सोमवारी रात्री आरोपी प्रकाश हदिमनी व मयत रुपाली गावडे यांच्यामध्ये चारित्र्याच्या संशयावरून वाद झाला व आरोपी प्रकाश याने दोरी, निच्चा किंवा इतर कशाच्या तरी साहाय्याने गळा आवळून ठार मारल्याची घटना मंगळवारी सकाळी उघडकीस आली. मात्र तो आज सकाळपासून संशयित आरोपी प्रकाश हदिमनी हा गायब झालाय. गळ्याभोवती दोरीचे व्रण आढळून आले असून हातकणंगले पोलीस ठाण्याचे police head constable Mahadev Khedkar घटनास्थळी पंचनामा केला असून मयत रुपाली गावडेच्या मोबाईलवरून संशयित व्यक्तीचा शोध घेण्याचं काम सुरू असून श्वान पथक घटनास्थळी पाचारण करण्यात आलं होतं. अधिक तपास हातकणंगले पोलीस करत आहेत. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.